पाकिस्तानचं कंबरडं मोडण्यासाठी 47 बैठका कुठे आणि कशा झाल्या, पाहूयात 60 सेकंदात बातमी.
इस बार कुछ बडा करेंगे हे सौदी अरेबियातच ठरवून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडला आणि सूत्र फिरवली. त्यानंतर सुरू झाला बैठकांचा सिलसिला. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख अनिल चौहान, रॉ आणि आयबीचे प्रमुख यांच्यासह संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तब्बल 47 गुप्त बैठका घेतल्या आणि 7 मेला थेट पाकिस्तानला तगडा झटका दिला. 6 मे टॉप सिक्रेट बैठकीनंतर प्लॅन ए राबवण्याचा निर्णय. 7 मे रात्री 12:30 वाजता 46व्या बैठकीत प्लॅन ए ऐवजी प्लॅन बी राबवण्याचा निर्णय. मध्यरात्री 1 वाजून 47 मिनिटांनी 47व्या बैठकीत मोहीम फत्ते झाल्याची माहिती. हाच संदेश मोदींनी घेतलेल्या या 47 गुप्त बैठकांच्या नंतर ऑपरेशन सिंदूरमधून दिसून आलेला.